राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकर यांच्यावर आज अकोल्यात मनसेच्या कार्यकर्त्यांनी हल्ल्याचा प्रयत्न केलाय. अकोल्याच्या शासकीय विश्रामगृहात दुपारी मिटकर 2:30 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. यामध्ये आमदार अमोल मिटकर यांच्या गाडीची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली. काल पुण्यात बोलताना मनसे प्रमुख राज ठाकरे आणि अजित पवार यांच्यावर टीका केली. त्या टीकेला उत्तर देताना आमदार अमोल मिटकर यांनी राज ठाकरे यांना सुपारीबाज म्हटले होते. यावरून संतप्त कार्यकर्त्यांनी आज अमोल मिटकर यांच्यावर आणि गाडीवर हल्ला केलाय.
साहेबांना बोलायचं अवकाश बोलायचं रे. चुकीचं बोलायचं. त्याला बाहेर पाठवा.
तू विचार.
त्याला बाहेर पाठवा अशी.
मागे.
कुठे? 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 नाही, नाही, नाही. माफी माग, माफी मागे. नाही, नाही, माफी माग, माफी माग.
माफी पाहिजे, माफी. माफी मागायला पाहिजे, माफी. माफी मागायला पाहिजे.
माफी.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
बाहेर चला. बोलायची हिंमत पाहिजे मला.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.